उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका नवविवाहित वधूनं लग्नानंतर लगेच मोठा कृत्य केलं. चाळीस वर्षीय युवकाचा विवाह जुळत नव्हता. या काळात त्यानं आपल्या मित्राला आपलं दुःख सांगितलं. मित्रानं त्याला लग्न करून देण्याचं आश्वासन दिलं आणि काही दिवसानंतर एका मुलीचा फोटो पाठवला. मेरठमध्ये राहणाऱ्या युवकाला ती मुलगी आवडली. त्यानंतर मित्रानं त्याला कुशीनगरला बोलवून घेतलं आणि गेल्या रविवारी या वीरेंद्रनं दुर्गा मंदिरात हिंदू रीतिरिवाजानुसार सात फेरे घेऊन त्या मुलीशी विवाह केला. परंतु लग्नानंतर वधू शौचालयाला जाण्याचं कारण सांगून निघाली आणि काही वेळानं तिच्यासोबत आणखी काही लोकही निघून गेले. संपूर्ण प्रकरण समजताच वीरेंद्र थेट पोलीस ठाण्यात गेला, कारण वधूने घरातील रोकड, दागिने आणि कपडे घेऊन पलायन केले होते. सध्या पोलीस नववधूचा आणि तिनं चोरी केलेल्या रोकड, दागिने व कपड्यांचा शोध घेत आहेत. या संपूर्ण घटनेतील मुख्य आरोपीचा तपासही सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण एका गटाचे असण्याची शक्यता आहे. तसेच या टोळीने यापूर्वीही इतरांना फसवले असल्याची शक्यता आहे. पोलिसांनी सांगितलंय की या प्रकरणाचा खुलासा लवकरच केला जाईल. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.